केंद्रीय गृहमंत्री amit shahंनी पुन्हा एकदा sharad pawar यांच्यावर हल्लाबोल केलाय. sharad pawar यांनी uddhav thackerayंना आमच्यापासून तोडलं, हा खेळ ज्यांनी सुरू केला त्यांनीच तो संपवावा असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान राज्यात आमची शिवसेनेशी युती आहे आणि युतीमध्ये सर्व काही आलबेल असल्याचंही amit shah यावेळी म्हणाले. तर ते uddhav thackerayंसोबत पुन्हा युती करण्याच्या मुद्द्यावर बोलत होते. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या निकालासंदर्भात सुद्धा त्यांनी मोठा दावा केलाय. मतदानाच्या अखेरच्या टप्प्याआधीच एनडीएनं बहुमताचा टप्पा गाठला असल्याचा दावा शहांनी केलाय. मतदानाच्या अखेरचा टप्पा पार होण्याआधीच एनडीएनं 300 जागांचा आकडा गाठल्याचं ते म्हणाले. दरम्यान शहांनी नेमकं काय म्हटलंय आपण सविस्तर पाहूया. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमत मिळालं होतं. sharad पवारांनी uddhav thackerayंना आमच्यापासून तोडलं हा महत्त्वाचा दावा त्यांनी केला. हा खेळ ज्यांनी सुरू केला त्यांनीच तो संपवावा असंही amit shah म्हटले. तर राज्यात आमची शिवसेनेशी युती आहे आणि युतीमध्ये सर्व काही आलबेल असल्याचंही amit shah म्हणाले. तर अखेरचा टप्पा होण्याआधीच एनडीएनं बहुमताचा टप्पा गाठलाय. एनडीएनं 300 जागांचा आकडा गाठला असल्याचं amit shah म्हणाले.